दोन हजार बारा ते सतरा मधील विकास कामांच्या जोरावर मतदार सचिन भोर यांच्या पाठीशी खंबीर. केवल पार्क व विराट संकुल येथील चौकसभांमधून उमटला विस विश्वासाचा सूर. कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार सचिन भोर यांच्या प्रचारार्थ दिनांक आठ जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील केवल पार्क व विराट संकुल परिसरात चौकसभांचे आयोजन करण्यात आले होते. या चौकसभांना नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला. यावेळी उपस्थित मतदारांनी दोन हजार सतरा नंतर प्रभागातील खुंटलेल्या विकास कामांबाबत नाराजी व्यक्त करत समस्यांचा पाढा वाचला. नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, दोन हजार बारा ते सतरा या कालावधीत नगरसेवक असताना सचिन भोर यांनी परिसरात भरीव विकास कामे केली. कोणतीही समस्या उद्भवली तर तात्काळ धावून येणे, नागरिकांच्या अडचणी तात्काळ सोडविणे आणि सर्वसामान्यांशी थेट संवाद साधणे हीच कार्यपद्धती पुन्हा हवी आहे, अशी स्पष्ट भूमिका मतदारांनी मांडली. यावेळी बोलताना उमेदवार सचिन भोर म्हणाले, दोन हजार सतरा नंतर मी निवडणूक लढविली नाही, इतरांना संधी देऊन पाहिली, मात्र अपेक्षित विकास कुठेही झाला नाही. त्यामुळे आता नागरिकांच्या प्रश्नांसाठी आणि विभ- प्रभागाचा विकास पुन्हा गतिमान करण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. दोन हजार बारा ते सतरा या कालावधीत केलेल्या विकास कामांच्या जोरावर आज जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी असून हा विश्वास आपण सार्थ ठरवू, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. चौकसभांमधून उमटलेल्या जनसमर्थनामुळे प्रभागात सचिन भोर यांच्या प्रचाराला अधिक बळ मिळत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
गरजेचं आहे हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. थोडक्यातमध्ये मी तुम्हाला ही गोष्ट समजावून सांगितली. दुसरी जी चर्चा आपल्यामध्ये झाली की भाऊंच्या काळामध्ये कामं झाली, ताईंच्या काळामध्ये कामं झाली, ही वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे. ही का झाली माहिती का? कारण तुम्ही हक्काने फोन करून कामं सांगत होते. पाणी नाही आलं तरी फोन करून सांगायचे आमच्याकडे पाणी नाही आलं. ती भावना ज्यावेळेस तुमच्यापर्यंत मी पोचायचो तर त्यावेळेस तुमची ती भावना मला कळायची आणि मग तुमचे फोन कमी व्हावा म्हणून आपण पाण्याची लाईन टाकणं असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, अशा मूलभूत सुविधा म्हणजे आपण ज्या विभागामध्ये बसलो, आपलं विराट संकुल असेल, अंबिका संकुल असेल आणि विराटनगर, या तीन भागामध्ये आपण काय केलं, पाण्याच्या लाईन्स टाकल्या, ड्रेनेज लाईन जिथे नव्हतं तिथे टाकल्या आणि रस्ते केले. या सोयी भेटणं गरजेचंच असतं. त्याच्यामध्ये आपला तो पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आणि दोन हजार सतरा नंतर आज दोन हजार सव्वीस, ज्या वेगाने तो विकास, ज्या मूलभूत गरजा पुढे सरकायला हव्या होत्या त्या वेगाने तो विकास झाला नाही. त्याच्यामुळे आता पुन्हा आपल्याला निवडणुकीच्या रिंगणामध्ये येण्याची गरज भासली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.